मित्रांनो बालभारतीच्या जुन्या आठवणीतील अतिशय सुंदर असा पाठ आज आपण बघणार आहोत त्या पाठाचं नाव आहे माकडाचे घर चला तर सुरू करूयात उन्हाळा संपला पावसाळा सुरू झाला काळे काळे ढग आकाशात जमू लागले वारा जोराने वाहू लागला मुसळधार पाऊस सुरू झाला पिंपळाच्या झाडावर एक माकड बसले होते या मुसळधार पावसात ते पार भिजून गेले गार वारा त्या माकडाच्या अंगाला झोंबू लागला माकडाच्या मनात आले आपले घर असते तर मग घरात कसा छान बसलो असतो पावसात असे भिजलो नसतो वारा अंगाला झोंबला नसता ते काही नाही आता पाऊस संपताच घर बांधायचे थोड्या वेळाने पाऊस थांबला वाऱ्याचा जोर कमी झाला ढगही दिसेनासे झाले छान ऊन पडले त्या उन्हात पानावरचे पाण्याचे थेंब चमकू लागले माकडाने आनंदाने अंग झाडले पिंपळाच्या झाडावर उडी मारून ते चिंचेच्या झाडावर गेले चिंचीचा गोड पाला ते खाऊ लागले त्यातच ते दंग होऊन गेले या झाडावरून त्या झाडावर उड्या मारू लागले घर बांधायचे विसरून गेले त्याची त्याला आठवणही राहिली नाही पावसाळा संपला हिवाळा सुरू झाला थंडी पडू लागली हळूहळू ती वाढत गेली कडाक्याच्या थंडीने माकूड काकडू लागले माकडाच्या मनात आले आपले घर असते तर ते काही नाही आता थंडी कमी झाली की कामाला लागायचे घर बांधायचे आता आळस करून चालायचे नाही पण सकाळ झाली आणि ऊन पसरू लागले की माकडाला मोठी मजा वाटे ते या झाडावरून त्या झाडावर उड्या मारू लागे फळे खाण्यात ते दंग होऊन गेले घर बांधायची विसरूनच गेली थंडी गेली उन्हाळा आला हळूहळू ऊन तापू लागले माकडाला ऊन सोसवेना त्याच्या मनात आले आपले घर असते तर सावलीत कसा छान बसलो असतो छे ते काही नाही आता ऊन कमी झाले की घर बांधायचेच त्याने तसा निश्चय केला पण आंब्याचा मोहर झळू लागला आणि कैऱ्या दिसू लागल्या माकड या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले कैऱ्या तोडण्यातच दंग होऊन गेले केलेला निश्चय विसरून गेले घर बांधायचे राहूनच गेले उन्हाळा संपला पावसाळा सुरू झाला काळे काळे ढग आकाशात जमू लागले वारा जोराने वाहू लागला मुसळधार पाऊस सुरू झाला माकड भिजू लागले त्याच्या मनात आले आपले घर असते तर बालभारतीच्या जुन्या आठवणीतील हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या शाळेतील वर्गमित्रांना आणि मैत्रिणींना पण हा पाठ शेअर करायला विसरू नका धन्यवाद